Dharana. लेखक Tushar Gunjal. भाग तिसरा. डोळ्यांसमोर मरण बघून गिरीची बेकार फाटली होती. वेल, माझीही सुरुवातीला फाटलीच होती, पण त्या दोघांनी त्यांच्या पिस्टलचा ट्रिगर दाबायला सुरुवात केली असेल नसेल त्याच वेळी माझ्या सुपरनॅचरल कानांवर पडलेला एक आवाज ऐकून मी कमालीची शांत झाले. फॅक्टरीच्या बाहेर जे मॅनग्रोव्हचं जंगल होतं त्यातून एक साप हलकेच सरपटत त्या दोघांच्या पावलापाशी पोचला होता. त्याच्या सळसळण्याचा आवाज मला सोडून इतर कोणाच्याही कानात शिरणं इम्पॉसिबल होतं. मादरचोद, तुम दोनों वही रिपोर्टर हो ना जो आज आए थे? मरो सालो, असं म्हणत त्यांच्यातला एक जण ट्रिगर दाबणार तोच अचानक घशातल्या घशात आवाज करत खाली ढेपाळला. अबे क्या हुआ तुझे, असं दुसरा विचारत नाही तोच तोही जागीच ढेपाळला. आणि गिरी माझ्याकडे बावचळून बघायला लागला. तशी मी शांतीत त्याला खाली नजर टाकायला सांगितली. त्या दोघांच्या पायाचा दंश घेऊन त्यांना ऑफ करणारा तो साप रिव्हर्स मारून त्या मॅनग्रोव्हच्या जंगलात परत चालला होता. मला सापांमध्ये किंवा कुठल्याही सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये कधीच इंटरेस्ट नव्हता. In fact I have always hated and despised all of them. पण त्या दिवशी तसल्याच एका प्राण्याने माझा जीव वाचवला हे बघून मी खूपच जास्ती सरप्राईज झाले होते. फॉर the time being मी फिलाकियाचं स्टिंग ऑपरेशन करून गिरीसोबत मुलुंडमध्ये चहा मस्कापाव खाल्ला आणि कुलाब्यातल्या माझ्या रूमवर परतण्यासाठी कॅब ऑर्डर केली. कॅबमध्ये बसून जॉईंट रोल करत मी माझी प्लेलिस्ट ॲज युजल ऑन केली होती. फिलाकियाच्या विक्रोळीवाल्या फॅक्टरीत कॉस्मेटिक्सच्या नावाखाली प्राण्यांचं जे स्लॉटर हाऊस चालू होतं ते गिरीसोबत शूट करून आणि झाटभर नशिबामुळे वाचलेल्या जीवाला चार तास झोप देऊन मी जेव्हा मोठ्या उत्साहानं दुसऱ्या दिवशी सकाळी चॅनल ऑफिसला पोचले तेव्हा मी मनातल्या मनात ठरवून टाकलं होतं की आता माझं चॅनलमध्ये फुल ऑन कौतुक वगैरे होणार. अरू आजी अंकित जोशी म्हणले तसं माझं आयुष्य चेंज वगैरे होणार. त्याच एन्थुझियाझमनी मी गेल्या गेल्या अंकितला भेटले आणि त्याला स्टिंग ऑपरेशनबद्दल सांगितलं. तेव्हा तो कालचं सगळं विसरून छान हसला आणि म्हणाला, ऑल the best. त्या शुभेच्छा मनापासून ॲक्सेप्ट करत जेव्हा मी मयांककडे गेले आणि त्याला फिलाकियामधलं ते फुटेज दाखवलं तसा तो लय म्हणजे लयच सिरियस झाला. मला आधी वाटलं की तो ॲनिमल लवर कॅटेगरीतला असेल आणि फिलाकियाचं ते स्लॉटरिंग बघून हलला असेल, पण खरा मॅटर वेगळाच होता.
Sample complete. Ready to continue?